सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेची सुरुवात तैलाभिषेकाने झाली असून या धार्मिक विधीची सुरुवात हिरेहब्बू वाड्यातून झाली. यावेळी मानाची पालखी आणि मानाचे सातही नंदीध्वज सकाळी 9 वाजता हिरेहब्बू वाड्यातून तैलाभिषेक या धार्मिक विधीसाठी रवाना झाले. मिरवणूक मार्गस्थ झाल्यानंतर वाटेमध्ये भाविक भक्तांनी पालखीचे तसेच मानाचे नंदीध्वज यांचे दर्शन घेतले. जेव्हा ही पालखी मिरवणूक विजापूर वेस या ठिकाणी दाखल झाली, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेड आणि मराठा सेवा संघाच्या वतीने मुस्लिम मावळ्यांनी श्री सिद्धेश्वर महाराजांच्या पालखीवर आणि मानाच्या नंदीध्वजावर गुलाब पुष्प उधळून हम सब एक हेच्या घोषणा दिल्या. त्याच पद्धतीने यात्रा प्रमुख हिरेहब्बू बंधूंनी पुष्पहार घालून यात्रा मिरवणुकीचे स्वागत केले. दरम्यान गेल्या अनेक वर्षांपासून ही परंपरा मुस्लिम मावळ्यांनी सुरू ठेवली असल्याचे छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडचे शहराध्यक्ष मतीन बागवान यांनी सांगितले.
जो सोलापुर शहर ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराज की जो यात्रा निकली हुई है, हर साल के मुताबिक इस साल भी मराठा सेवा संघ व छत्रपति शिवाजी मुस्लिम ब्रिगेड के सभी मुस्लिम मेवड़े यहाँ पर हाजिर होकर उनका welcome स्वागतम करने के लिए आए हुए हैं. सभी भक्तों को हमारी तरफ से बहुत बहुत बधाई हो. हमारा सोलापुर शहर इसी तरह शांतता, अखंडता, एकोपा, भाईचारगी से टिका रहे, बना रहे. इसी के माध्यम से हम छत्रपति शिवाजी मुस्लिम ब्रिगेड के ताल्लुक से हम सभी जाति धर्म के जो भी उत्सव आते हैं या जो कुछ भी ऐसे काम है, हम उसके अंदर बढ़ चढ़ कर हिस्सा लेते हैं. हर एक मर्तबा हम सभी लोगों को बधाई देते हुए हम जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय भीम, हम सब एक है.
छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने ब्रिगेडचे अध्यक्ष हाजी मतीन बागवान, ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष शफीकभाई रजबरे यांच्या नेतृत्वाखाली आज या सोलापूर शहरामधील विजापूर वेस या भागामध्ये सिद्धरामेश्वरांच्या काठ्याचा जो मार्ग आहे, त्या मार्गावरती संपूर्ण सोलापूर शहरातील मुस्लिम बांधवातर्फे आणि ब्रिगेडतर्फे आज या ठिकाणी काठ्यावरती पुष्पवृष्टी करण्यात आलेली आहे. प्रत्येक वर्षामध्ये गेल्या 15 ते 16 वर्षापासून आम्ही या ठिकाणी पुष्पवृष्टी करीत आहोत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रचंड मुस्लिम समुदाय या ठिकाणी उपस्थित आहे आणि आज मोठ्या जल्लोषामध्ये काठ्यावरती पुष्पवृष्टी करण्यात आलेली आहे. तर मकर संक्रांती निमित्त संपूर्ण मुस्लिम बांधवातर्फे सर्व हिंदू बांधवांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक.
याप्रसंगी मराठा सेवा संघ तसेच छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेडचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.